या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित विदर्भातील कलावंतांनी, निर्मात्यांनी तयार केलेला सत्यशोधक चित्रपट काल दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालाय. त्यामुळे आपण देखील एकदा हा सिनेमा नक्की पहा असं आवाहन चित्रपट निर्माते आणि कलावंतांनी केलंय. तर समाजाचा रोष पत्करून महिलांच्या सबलीकरणाचा विचार करणाऱ्या आणि ते प्रत्यक्षात आणणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवन प्रवासावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट दिनांक 5 जानेवारी 2024ला संपूर्ण महाराष्ट्रात 140 चित्रपटगृहात प्रदर्शित झाला असून 450 शो या चित्रपटाचे दाखवण्यात येणार असून महात्मा ज्योतिबा फुले यांची भूमिका सिने अभिनेते संदीप कुलकर्णी तर सावित्रीबाई फुले यांची भूमिका सिने अभिनेत्री राजश्री देशपांडे यांनी साकारली असून विदर्भातील अनेक कलावंतांनी देखील या चित्रपटात काम केलं असून विदर्भातील कलावंत देखील या चित्रपटाच्या स्क्रीनवर दिसणार असून स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी केलेले संघर्ष या चित्रपटात दाखवण्यात आले आहेत. याचीच माहिती दिली आहे चित्रपटाच्या निर्मात्या आणि कलावंतांनी. चला तर पाहूयात सत्यशोधक.
काय सांगाल, उद्या सत्यशोधक हा सिनेमा रिलीज होतोय, काय नेमकी भूमिका या चित्रपटाच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे?
ॲक्च्युअल सत्यशोधक सिनेमाच्या मागचा विषय तेवढा सांगू इच्छितो की ही चळवळ आहे. त्यावेळी सिनेमासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं आहे आत्ता त्या त्या लोकांनी अनेक सिनेमे पण बनवलेत, पण आत्तापर्यंत ऐतिहासिक हिरोंवरती सिनेमे फार क्वचित होतात, कारण की ते सिनेमे करत असताना फायनान्शियली पण खूप त्रास होतो आणि तो सिनेमा थिएटरला चालण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रेक्षक मिळत नाही. अशा परिस्थितीत हा सिनेमा करणं म्हणजे खरंच या टीमसाठी, सत्यशोधकच्या टीमसाठी खूप मोठे एक चॅलेंजिंग आहे. आणि या सिनेमातून आम्ही हा दाखवण्याचा प्रयत्न केला की इतिहासातली काही अशी काही गोष्टी होत्या की ज्या बऱ्याच लोकांपर्यंत अजून पोहोचल्या नाहीत. आणि आत्ताची स्थिती अशी आहे की पुस्तकाचं वाचन करण्यासाठी जी युवा पिढी आहे ती सध्या मागत नाही. व्हॉट्सअप, फेसबुक आणि या दुनियेत ही नॅशनल हिरोज आता कुठेतरी हरवलेली आहेत. त्यांना परत लोकांच्या मनात स्थान निर्माण करून देण्याचे. ॲक्च्युअल त्यांचं जे स्थान आहे ते अद्वितीय आहे, त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही, पण ते लोकांपर्यंत परत पोहोचवण्याचा प्रयत्न, म्हणजे कुठल्याही गोष्टीला इतिहासाची पुनरावृत्ती घडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी आयुष्यात कराव्या लागतात आणि आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आहे की हा सिनेमा लोकांपर्यंत त्याच विचारांनी परत म्हणजे जळती मशालप्रमाणे तो धगधगला पाहिजे, यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. मी एवढंच त्या निमित्त सांगू इच्छितो.
Thank you.
मी कांचन राहुल वानखडे या चित्रपटाचा सहनिर्माता म्हणून सहनिर्माता आहे आणि यामध्ये मी छोटासा रोल केलेला आहे. लगीन घटिका म्हणून हे जे बालविवाहाचं ज्योतिबा फुलेंचं गीत आहे त्यामध्ये. आणि या चित्रपटाचा उद्देश हाच एक आहे की ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे काही हालअपेष्टा सहन केलेल्या आहेत, त्या काळातली परिस्थिती जी होती ती एवढ्या परिस्थितीला इतक्या कठीण प्रसंगांना तोंड देऊन त्यांनी जो काही या शिक्षणाचा पाया उभारलेला आहे तो आजच्या पिढीला खूप आवश्यक आहे, आजच्या पिढीपर्यंत पोहोचवायसाठी म्हणून आम्ही हा सत्यशोधक सिनेमा तयार केलेला आहे. कारण सिनेमाचा अर्थ असा आहे की सत्यशोधक म्हणजे सत्याचा शोध घेणारे, आणि त्यांनी सत्याचा शोध कसा घेतला हे सगळं आम्ही एका कथेच्या रूपात या सिनेमामध्ये दाखवलेलं आहे.
आपलं पडे मामा इधर लेना पड़ेगा मामा, एकदम फ्रंट म्हटले ना इधर.
माझं नाव हर्षा राहुल.
आणि मामा दोन जे मूवी येतात तुमची त्याबद्दल काय सांगणार आणि किती चित्रपटगृहात उद्या प्रकाशित होणार, काय सांगणार?
मी हर्षा राहुल तायडे. मी या चित्रपटाची सहनिर्माता आणि एक छोटासा अभिनय केला आहे. येत्या 5 जानेवारीला 2024ला पूर्ण महाराष्ट्रभरात चित्रपट प्रदर्शित होत आहे. या चित्रपटामध्ये महात्माजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री शिक्षणासाठी जो संघर्ष दाखविला आहे, हा त्यांचे विचार, त्यांचे जो संघर्ष आहे तो प्रत्यक्षात सगळ्या नागरिकांना पाहायला मिळेल. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते आणि आवाहन करते की हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघावा. आपल्या परिवारासह, मित्रपरिवारासह हा चित्रपट नक्कीच बघा. आणि
कुठे याचं चित्रीकरण झालेलं आहे नेमकं?
चित्रीकरण भोर, पुणा, मुंबई, अकोला येथे झालेलं आहे, विदर्भात.
अधिकतर कलाकार कुठचे आहेत? विदर्भातले म्हटलं तुम्ही सांगितलं.
हा विदर्भामधले पण आहेत आणि मुंबईमधले आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री याची कोणी भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे मुख्यतः?
मुख्यतः सगळी भोरला झाली आहे आणि त्यानंतर
नाही, कलावंत कोण आहे त्याच्यातले?
कलावंत कोण? मुख्य कलावंत.
कलावंत, मुख्य कलावंतमध्ये महात्माजी फुले यांच्यामध्ये अभिनयामध्ये संदीप कुलकर्णी दिसतील आणि सावित्रीबाई फुले यांच्या अभिनयामध्ये राजश्री देशपांडे दिसतील.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.